मेळघाटातील चिखलदरा येथे बागलिंगा प्रकल्पात विशालकाय पाईपलाईन आल्याने आता येथील शेतकऱ्यांसाठी सुगीचे दिवस येणार असल्याचे बोलल्या जात आहे. त्यामुळे आता मेळघाट व चिखलदरा तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणारा सिंचनाचा लाभ मिळणार आहे. सिंचन व्यवस्थेसाठी पाईपलाईन जोडणीचे आता कार्य प्रगतीपथावर. सिंचन विभागाच्या माध्यमातून पन्नास कोटी रुपयांच्या निधीतून कामे सुरू करण्यात आली.
चिखलदरा तालुक्यातील बागलिंगा प्रकल्प मेळघाटमधील पाणी टंचाई व सिंचन व्यवस्थेसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अचलपूर चिखलदरा तालुक्यातील शेतकरी व नागरिकांसाठी हा प्रकल्प अत्यंत दिलासा देणारा आहे. एकशे चौतीस को कोटी रुपये निधीतून सिंचन विभागाच्या माध्यमातून या प्रकल्पाचे निर्माण कार्य अंतिम टप्प्यात आहे. बागलिंगा प्रकल्पाचा हा पहिलाच वर्ष असून चाचणीकरिता या प्रकल्पामध्ये पहिल्या वर्षी तीस टक्के पाण्याची साठवणूक करण्यात आली आहे. तर दुसऱ्या व तिसऱ्या वर्षी या प्रकल्पामध्ये शंभर टक्के पाण्याची साठवणूक करण्याचा लक्ष्य सिंचन विभागाचा आहे. आदित्य कन्स्ट्रक्शन कंपनी व सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून वैष्णवी कन्स्ट्रक्शन कंपनी यांनी या प्रकल्पाचा निर्माण कार्य केलं आहे. तर या प्रकल्पावरून मेळघाटमधील पाणी टंचाई व सिंचन व्यवस्थेला सुखरूप करण्यासाठी सिंचन विभागाच्या माध्यमातून पन्नास कोटी रुपयांच्या निधीतून जयभूषण मलिक कंपनी हे पाईपलाईन जोडण्याचं कार्य करीत आहे. चिखलदरा तालुक्यातील हिरदामल, बदनामपूर, मलकापूर इत्यादी गावात बागलिंग प्रकल्पावरून येणारी पाईपलाईन जोडण्याचे कार्य झपाट्याने सुरू आहे. सिंचन विभागाने दिलेल्या माहितीनुसार वन पॉईंट टूचे बाराशे एम एम पासून तर एकशे ऐंशी एम एम पर्यंत पाईपचा सिंचन व्यवस्थेसाठी उपयोग होत आहे. शेत शिवारातून सात फीट खोलीकरण करून एवढे विशालकाय पाईप जमिनीच्या आतमधून टाकला जाणार आहे. प्रकल्पामधील पाण्यासाठी साठवणूक कमी करून यावर्षी मुख्य प्रकल्प गेटचे रोलर व रबर सीलचे कार्य करण्यात येणार आहे, जेणेकरून मुख्य गेट पूर्णपणे सेटल होणे आवश्यक आहे. प्रकल्पाची बारीक बारीक चाचणी सिंचन विभागाचे कर्मचारी व अधिकारी करीत आहे. हा प्रकल्प शासनासाठी मेळघाटच्या पाणी टंचाईकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यामुळे सिंचन विभागाचे अधिकारी व कर्मचारी या प्रकल्पावर विशेष लक्ष केंद्रित करून नियुक्त करण्यात आलेल्या एजन्सीकडून शंभर टक्के उच्च दर्जाचे काम करून घेत आहे, अशी माहिती सिंचन विभागाने दिली आहे.